News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
राखीचं वचन, लव्ह जिहाद थांबवा. संग्राम भैय्या सागर बेग समोर महिलांचा थेट इशारा. राखीच्या एका धाग्याने थरार उभा केला. सामान्य रक्षाबंधन नसून यंदा अहिल्यानगरमध्ये इतिहास घडला. असंख्य हिंदू भगिनींनी निर्णय घेतला, आता फक्त बंधूच्या हातावर राखी नको, तर राजकीय नेत्यांच्या मनगटावरही राखी, पण थेट धर्मरक्षणाच्या वचनासाठी. संग्राम भैय्या जगताप, सागर बेग यांच्या उपस्थितीत महिलांनी लव्ह जिहाद विरुद्ध आवाज उठवला आणि त्याच मनगटावर एकच मागणी लावली, लव्ह जिहाद थांबवा, कायदा आणा. यावेळी महिलांनी सांगितलं, आता प्रत्येक आठवड्याला शाळा आणि कॉलेजमध्ये शिबिर घेऊन जनजागृती केली जाईल. लव्ह जिहाद विरोधात महिलांची ही लढाई सुरू झाली आहे राखीच्या एका धाग्यापासून.
तो लव्ह जिहादचा एक प्रकार आहे. म्हणून आपण प्रत्येकाने याच्या बाबतीतली जनजागृती निर्माण करून आपण प्रत्येकाने आपल्या प्रत्येक नातेवाईकाला सुद्धा ही जागृत करण्याची आवश्यकता या निमित्तानं झालेली आहे. आणि म्हणून आपला उद्देश एवढाच आहे की आता देखील हा कार्यक्रम संपल्यानंतर उद्यापासून आपल्या प्रत्येक माता भगिनीचं कर्तव्य आहे की आपण आपल्या रक्ताच्या भावांना राखी जरूर बांधा. पण त्याचबरोबरीने हा विचार आपला प्रत्येक गोरगरिबाला, प्रत्येक वर्गाला, आपल्या जिथं राहत असाल राहत्या घरापासून सुरुवात केली पाहिजे. ज्या परिसरात आपण राहतो, ज्या सोसायटीमध्ये आपण राहतो, ज्या गल्लीमध्ये आपण राहतो, तिथनं आपण जनजागृती करण्याची आवश्यकता समाजामध्ये निर्माण झाली आहे. हे जर आपण केलं तरच आपला भारत अखंड भारत म्हणून या जगाच्या नकाशावर ओळखला जाईल आणि ती जबाबदारी त्या प्रत्येक आपल्या भारतीय नागरिकाची आहे. आणि जर हे सगळं केलं तरच मानाने अभिमानाने हा तिरंगा ध्वज हा आपल्याला संपूर्ण देशभरामध्ये मानाने फडकत असताना पाहायला मिळेल. त्याच्या पाठोपाठ आपलं जे प्रत्येकाचं स्वप्न आहे, हा देश ओळखला गेला पाहिजे जगाच्या नकाशावरती, तो फक्त आणि फक्त एक ओळख जगाच्या नकाशावरती असली पाहिजे. हे राष्ट्र कुठलं राष्ट्र आहे? हिंदू राष्ट्र म्हणून आहे. ही ओळख ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. म्हणून हे आपल्या सर्वांचं प्रथम कर्तव्य आहे की त्या दिशेने आपल्याला वाटचाल करायची. म्हणून आज एक कार्यक्रम त्याचाच एक भाग म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी साजरा करतोय. त्याचा राखी पौर्णिमेचा औचित्य एक माता भगिनीच्या माध्यमातून आपण सर्वांनी पुढाकार घेतलाय. तुम्ही सगळेजण आलेत, तुमच्या सर्व माय माऊलींचं, माता भगिनीचं या ठिकाणी मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि एक चांगल्या प्रकारे आज कार्यक्रम झाल्यानंतर आपण इथून जात असताना या सगळ्या बाबतीमधला विचार आपण करावा, त्याच्यावरती काम करण्याकडे सुरुवात करावी, हीच आपल्याला नम्रतेची विनंती या राखी पौर्णिमेच्या निमित्तानं करतो. राखी पौर्णिमेच्या देखील आपल्या सर्व उपस्थित माता भगिनींना, नगरवासियांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम, जय शिवराय.
जय श्रीराम. आज आम्ही नगर अहिल्यानगरमध्ये आलेलो आहोत आणि इथं संग्राम भैया आमदार आणि धर्मरक्षक सागर भैया यांना राखी बांधून लव जिहादाविरोध कायद्याची मागणी करण्यासाठी आम्ही पूर्ण सकल हिंदू समाजाच्या महिला एकत्र आलो आहेत. आणि सगळ्यात अगोदर तर म्हणजे या कायद्यासाठी आज आपल्याला मांग करावं लागते, याचं दुर्दैव वाटतंय. ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्या मुलांनी किंवा मुलींनी कसं वागलं पाहिजे, काय वाज-, वागलं पाहिजे हे त्यांना आताच सांगावं लागतंय, आपले स्वतंत्र भूमी असून. तर मला असं सांगायचं आहे की आपल्या मुलींना लहानपणापासून भगवद्गीतेचं ज्ञान द्या, धर्माचं ज्ञान द्या, लव जिहाद काय आहे हे त्यांना लहानपणापासूनच समजून सांगा, म्हणजे त्यांना तो कळेल आणि त्यात बदल होईल. आज रक्षाबंधनाचे राखी एक आगळ्या वेगळ्या प्रकारे रक्षाबंधन साजरी करण्यासाठी आम्ही इथं आलोय. धर्माचा झेंडा पताका खांद्यावर घेऊन निघालेले संग्राम भैया जगताप आणि कट्टर हिंदू धर्मरक्षक सागर भैया यांना आमची हीच विनंती का लव जिहादाविरुद्ध कायदा हा लवकरात लवकर आम्हाला मिळाला पाहिजे. आणि सगळ्या मुलींना माझं सांगणं आहे, माझ्या बहिणींना, की रोज सकाळी उठल्यानंतर कपाळावरती गंध लावत जा, कारण या गंधासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी खूप मोठं बलिदान दिलेलं आहे. रक्ताचा शेवटचा थेंब वाहिला पण धर्म सोडला नाही. तर मला हेच म्हणणं आहे की रोज उठल्यानंतर कपाळावरती गंध लावत जा. हा गंध तुमच्या हिंदुत्वाचा, हा गंध तुम्ही हिंदू असल्याचा. आणि लक्षात ठेवा, जर तुमच्या कपाळावर गंध असेल तर कुणात एवढी ताकद नाही की तुमच्याकडे वाईट नजरेने बघल. आणि जरी एखाद्या वाईट नजरेने तुमच्याकडे बघितलं तर जसं शांततेत तुम्ही लक्ष्मीचं प्रतीक आहे, तसंच रागात काली बना आणि त्याच्या छातडावर पाय देऊन पुढे निघा. लव जिहादाचा कायदा हा झालाच पाहिजे आणि हीच आमची मागणी आहे. जय श्रीराम, राधे राधे, जय श्रीकृष्ण.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.